सांगितलं ना की तुझी अमकी level अशी वर गेली आहे, तशी खाली गेली आहे, जे काही सांगतील ते ते सगळं तंतोतंत पाळून त्यांनी सुचवलेली सगळी औषधं नियमित घ्यायची. नमस्कार. आज मी तुम्हाला ना एक गोष्ट सांगणार आहे. आणि कोणाची गोष्ट सांगणार आहे तर अशा एका व्यक्तीची जी कायम स्वतःच्या प्रकृतीची उत्तम काळजी घ्यायची, खूप घाबरायची डॉक्टरांना, रेग्युलर सगळ्या test करायची, आणि त्या व्यक्तीचं नक्की काय, आणि त्याच्या उलट त्याच व्यक्तीची एक मैत्रीण होती, ती बिनधास्त, तिचं काय. अशा दोघींची गोष्ट. दोघी चांगल्या मैत्रिणी होत्या. एक जण दर चार महिन्यांनी सगळ्या pathology test करायची. डॉक्टरनी जोरात सांगितलं ना की तुझी अमकी level अशी वर गेली आहे, तशी खाली गेली आहे, जे काही सांगतील ते ते सगळं तंतोतंत पाळून त्यांनी सुचवलेली सगळी औषधं नियमित घ्यायची, नियमित खायची ती औषध. आणि त्याचप्रमाणे doctor सांगतील तसं काटेकोर डाएट करायचं. doctor सांगितलं त्यांनी की हे अमकच करायचं, तर म्हणजे स्वतःच्या मनाने बाई श्वास पण घ्यायची. डॉक्टरनी सांगतील तसं डीप ब्रीदिंग करा, की मग हो रोज अर्धा तास डीप ब्रीदिंग करणार, योगा करा, योगा करणार, ऑल that. परिणाम काय झाला की तिची स्वतःच्या body ची इम्युन सिस्टम जी होती त्याचं काय झालं असेल, आता हे तुम्ही ठरवायचंय, मी नाही. मी फक्त तुम्हाला सांगणार काय की हे जेव्हा ती करायला लागली ना, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू तिला doctor सुचवत गेले, ती सगळी औषधं ही घेत गेली. का? मला diabetes व्हायला नको म्हणून मी हे औषध घेते, मला blood pressure वाढायला नको म्हणून मी हे औषध, विचार कर, मला thyroid चा प्रॉब्लेम नको म्हणून मी हे औषध घेते. करत करत एखाद्या patient करता असतात त्याच्यापेक्षा जास्त औषधं बाई घ्यायला लागली. आणि या सगळ्याचा परिणाम त्या औषधांचे साईड इफेक्ट म्हणून तिला एवढ्या सगळ्या काळजीचं काय बक्षीस मिळालं माहितीये? तिच्या वयाच्या जेमतेम पन्नाशीला पोचली होती आणि तिच्या किडनीला इफेक्ट झाला. किडनी, एक किडनी फेल झाली आणि दुसरी फेल होण्याच्या मार्गावर. विचार कर, एक किडनी फेल झाली, आता किडनी डोनर, तर किडनी डोनर कुठून शोधायचे? दुसरी किडनी फेल केव्हाही होऊ शकते अशा पॉइंटवर होती. पंचवीस तीस टक्के काम करत होती. बाईचं डायलिसिस चालू झालं, औषधं आणखीन वाढली आणि आता ती बाई फोटोमध्ये असते. आणि त्याच्या उलट तिचीच मैत्रीण नेहमी हिला म्हणायची, अगं तू हे काय करते, इतकी का घाबरून राहतेस तू? ती म्हणायची, नाही ग, काही प्रॉब्लेम झाला तर उगाच नको, तू पण चल माझ्या बरोबर test करायला. एक दिवस तिची मैत्रीण म्हणाली, चल तू म्हणतेस तर करूया. बरं, हिच्या test चे रिपोर्ट नॉर्मल होते, त्या मैत्रिणीच्या test मध्ये त्या doctor नी अरे तुम्हाला हे प्रॉब्लेम होऊ शकतोय, हे होईल, ते होईल, ते होईल, या level बॉर्डर लाईन आहेत वगैरे खूप काय काय सांगितलं. ती मैत्रीण म्हणाली, ओके ठीक आहे, परफेक्टली ऑल राईट, मी औषधं खाणार नाही, मी प्रिव्हेंटिव्ह काहीही करणार नाही, it's all right. माझी मैत्रीण आली होती म्हणून मी हट्ट, तिने हट्ट केला म्हणून मी हे सगळं पाहिलेलं आहे, that's it. ह्याच्या पलीकडे मला या भीतीच्या चक्रव्यूहात गुंतवू नका.
तिने मैत्रिणीला सांगितलं, तुझी इच्छा आहे ना मी तुझ्याबरोबर test करावी. हे वय वर्ष तीस पासून दोन मैत्रिणींचं चाललं होतं. तिने तिला सांगितलं, तुझी इच्छा आहे ना तुझ्याबरोबर मी test करावी, तर चार महिन्यांनी तू करतेस, मी नाही करणार. तुला वाटतंय ना म्हणून वर्षातनं एकदा मी test करून घेईन, ओके. पण त्याच्यानंतर doctor काय सांगतील त्याप्रमाणे हे कर, ते कर, ते कर, मी करणार नाही. तुला तुझ्या पॅथॉलॉजिस्टला पैसे खर्च घालवायचे आहेत तर तुझ्या जोडीला मी पण घालवीन, मी घेईन ते test करून, that's all. हे झालं. पुढच्या वर्षी मैत्रिणी बरोबर गेली. आधीच्या वर्षी ए अशा level border line border line होत्या, त्या त्याच्यातल्या तीन चार गोष्टींच्या प्रॉपर नॉर्मलला आलेल्या होत्या. एक कशाची तरी थोडी वरती वाढलेली. doctor म्हणे, अरे याचं तुम्हाला औषध घ्यावं लागेल. ती म्हणाली, सॉरी, मी औषध घेणार नाही, पुढच्या वर्षी test करणार आहोत ना तेव्हा बघू. एवढी काही डेंजरस कंडिशन मध्ये वाढलेलं नाहीये जे काही वाढलंय व्हॅल्यूज, that's all. पुढच्या वर्षी तेव्हा वाढल्या होत्या व्हॅल्यूज, त्या कमी झाल्या आणि दुसऱ्या कुठल्या तरी व्हॅल्यूज थोड्या वरती होत्या. पुन्हा तेच, ती म्हणाली मी घेणार नाही. करत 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 जेव्हा पन्नाशीला आली, ज्या वेळेला ह्या मै-, एका मैत्रिणीचे किडन्या फेल झाल्या होत्या औषधं खाऊन, त्यावेळेला हिची प्रकृती ठणठणीत, हिला काही नाही, सगळे test चे रिपोर्ट्स नॉर्मल होते. आता हे असं कशामुळे घडलं? तर लक्षात घ्या, तुम्ही प्रकृतीची काळजी घ्या हे सांगण्याच्या नावाखाली फार्मा माफिया तुम्हाला भीती विकत असतात आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही डाएट घ्या, म्हणजे हे करू नका, ते खाऊ नका. तुम्हाला माहितीये कोलेस्ट्रॉल वाढेल म्हणून तेल खाऊ नका सांगतात, तूप खाऊ नका सांगतात, आणि मग वय वाढल्यावर लुब्रिकेशन कमी होतं जॉईंट्स मधलं, मग गुडघ्याला प्रॉब्लेम होतो, मग नी रिप्लेसमेंट करावी लागते. म्हणजे एका गोष्टी करता दुसरं, लक्षात येते. हे करायचं नाही म्हणजे ते होतं, ते करायचं नाही म्हणजे ते होतं. जस्ट इमॅजिन, हे हो. साखर खाऊ नका मान्य आहे, नका खाऊ साखर, साखरेच्या ऐवजी गुळ खा, it's fine. पण अजिबात गोड खायचं नाही का? नाही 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 नाही, उगाच diabetes झाला तर. अरे पण तुमच्या body ला एनर्जी करता साखरेची गरज असते, गोडाची गरज असते, त्याचं काय? मग ते ब्रेनला गोड कमी मिळालं, ब्रेनला जितकं तुम्ही गोड खाता तेव्हा ब्रेनला ऑक्सिजन मिळतो, ते जर तुम्ही नाही खाल्लं तर तुमच्या ब्रेनला प्रॉब्लेम होतो. विचार करा. हे असे वेगळे वेगळे आजार या फालतूच्या काळजांमुळे होतात, हे लक्षात घ्या. आणि ह्याच्यामुळे तुम्हाला जे आतून करावं वाटतं ना तेवढं करा, पण उगाचच्या उगाच लोकांनी काळजी करा म्हणून सांगितल्यामुळे, काळजी घ्या म्हणून सांगितल्यामुळे त्या काळजीच्या नावाखाली त्या उगाच फार्मा माफियाजनी रचलेल्या दुष्टचक्रात अडकू नका, नाहीतर फसाल. आणि त्या माझ्या तुम्हाला जिचं उदाहरण सांगितलं त्या बाईप्रमाणे एखाद वेळेस फोटोत जाऊन बसाल अकाली, ते व्हायला नको असेल तर मन काय सांगतंय ते ऐका. doctor ला तुमचं शरीर, तुमच्या शरीराला तुमचं शरीर कळतं तेवढं कधीच कळत नाही, लक्षात घ्या. doctor पुस्तकातलं सांगतो आणि तुमचं शरीर त्याला काय हवंय ते सांगतो, हे लक्षात. Okay, get it, bye. हे सांगण्याच्या नावाखाली फार्मा माफियाज तुम्हाला भीती विकत असतात आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही डाएट घ्या, म्हणजे हे करू नका, ते खाऊ नका. तुम्हाला माहितीये कोलेस्ट्रॉल वाढेल म्हणून तेल खाऊ नका सांगतात, तूप खाऊ नका सांगतात, आणि मग वय वाढल्यावर लुब्रिकेशन कमी होतं जॉईंट्स मधलं, मग गुडघ्याला प्रॉब्लेम होतो, मग नी रिप्लेसमेंट करावी लागते.